ज्या भाजपमध्ये नवनीत राणा गेल्या त्याच भाजपमध्ये जाण्याची शरद पवार यांची सुद्धा इच्छा होती रवी राणा नवनीत राणा यांना तिकीट देऊन माझी चूक झाली मी अमरावतीकरांची माफी मागतो असं वक्तव्य शरद पवार यांनी या अमरावती येथील सभेत केलं यावर रवी राणा प्रतिक्रिया देत म्हणाले की दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये शरद पवार यांचा पाठिंबा नवनीत राणा यांना मिळाला होता आज नवनीत राणा यांना शरद पवार यांच्या आशीर्वादानेच खासदार बनण्याची संधी मिळाली आज नवनीत राणा भाजपमध्ये गेला तेव्हा नवनीत राणा यांनी त्यांना सांगितलं होतं त्यांना आशीर्वाद दिला त्यामुळे शरद पवार हे आमच्यासाठी आदरणीय आहेत ज्या नवनीत राणा गेल्या त्याच भाजपमध्ये जाण्याची शरद पवार यांची सुद्धा इच्छा होती म्हणून अजित पवार यांना त्यांनी भाजपसोबत पाठवलं अचानक सुप्रिया सुळे यांच्या हट्टापायी त्यांना थांबावं लागलं शरद पवार यांच्या मनात भाजप आहे फक्त ओठांवर विरोध आहे त्यांच्या मनामधल्या भाजपमध्ये नवनीत राणा आहे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या दबावामुळे शरद पवार बोलले असतील ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज गोवा शरद पवार अमरावतीमध्ये आले होते त्यांनी काय गोवा शरद पवार अमरावतीमध्ये आले होते आणि त्यांनी असं म्हटलं आहे की दोन हजार एकोणवीसमध्ये चूक झालेली आहे ती चूक दुरुस्त करायसाठी आता मी आलेलो आहे मी अमरावतीच्या जनतेची माफी मागतो असं आहे की युवासन पार्टीच्या वतीने मागच्या वेळेस पवार साहेबांच्या आशीर्वादामुळं नवनीत राणा यांना पाठिंबा मिळाला आदरणीय पवारसाहेबांनी त्यांना पाठिंबा दिला प्रचार कराले आशीर्वाद दिला आणि पवारसाहेब खूप सिनियर नेते आहे आज नवनीत राणा त्या ठिकाणी पवारसाहेबांच्या आशीर्वादामुळंच त्यांना खासदारपणाची संधी मिळेल तेव्हा आणि आज पवारसाहेबांनासुद्धा जेव्हा भाजपमध्ये नवनीत राणा गेल्या आणि युवासन पार्टीमधचा आम्ही त्यांना पाठिंबा दिला तर भाजपमध्ये जायच्या आधीसुद्धा नवनीत पवार पवारसाहेबांची आशीर्वाद घेतला आणि सांगितलं त्यांना तर ता मला असं वाटतं की पवारसाहेब नेहमी आमच्यासाठी आदरणीय नेहमी त्यांचा रिस्पेक्ट आमच्या जवळ त्यांचा आहे पण ज्या भाजप भाजपमध्ये नवनीत राणा गेल्या त्याच भाजपमध्ये पवारसाहेबांची सुद्धा इच्छा होती म्हणून अजित पवारांना त्यांनी पाठवलं आणि अचानक सुप्रियाताईच्या हट्टापायी त्यांना कुठंतरी ते थांबावं लागलं म्हणून त्यांच्या मनामध्ये भाजप आहे आणि जीबेवर फक्त त्यांच्या होटावर फक्त विरोध आहे तर मनामधल्या भाजपमध्येच नवनीत राणा आहे पवारसाहेबांच्या आणि होटावर जरी विरोध असला होटावर जरी ते बोलत असतील तरी पवार साहेबांच्या मनामधल्या भाजपमध्येच नवनीत राणा आहे आणि युवा स्वाभिमानचा त्यांना पाठिंबा दिला आम्ही आणि मला असं वाटते पवारसाहेब मनापासून अंधरून पूर्ण ताकदीनं नवनीतराला आशीर्वाद देत आहे काँग्रेसच्या दबावामुळं काँग्रेसच्या दबावामुळं आणि उद्धव ठाकरेंच्या दबावामुळं ते आज बोलले असतील पण मला त्यांच्या मनातली प्रत्येक गोष्ट माहीत आहे कारण त्यांनी एकदा राष्ट्रवादीची तिकीट नवनीत राणाला दिली त्या पराभूत झाला नंतर युवा सैन पार्टीच्या तिकीटवर त्या उभ्या राहिल्या आणि त्याला पाठिंबा पवारसाहेबांनी दिला म्हणून पवारसाहेबांचे माझे जे संबंध आहे ते खूप चांगल्या पद्धतीचे आणि त्यांच्या मनामध्ये काय आहे ती भाजप आहे हे मला माहीत आहे थापाडे उद्धव ठाकरेंनी आज म्हटलं उद्धव ठाकरे हे असं समीकरण आहे की मला असं वाटते बाळासाहेबांचं जर एक एक शब्द सगळ्यांनी ऐकला की शिवसेना जेव्हा काँग्रेसच्या दारामध्ये नाचल तेव्हा मी त्या शिवसेनेचं सेटर बंद करून टाकेन आणि एक नाचोडा जो आहे आपला संजय राऊत जो काँग्रेसच्या दारामध्ये सोनिया गांधींच्या दरबार नाचतो त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी पूर्ण बाळासाहेबांचे विचार बाळासाहेबांचे आचार बाळासाहेबांची दिशा विसरून एका मुख्यमंत्रीपदासाठी त्यांनी भाजपसोबत बेमानी केली भाजपच्या नेत्यांसोबत बेमानी केली भाजपच्या वोटरसोबत हिंदुत्वाच्या वोटरसोबत बेमानी केली आणि मला असं वाटते आज उद्धव ठाकरे जे भोगत आहे त्याच्यामागे बाळासाहेबांचा आशीर्वाद नसल्यामुळं तो बाळासाहेबांचा आशीर्वाद एकनाथजी शिंदेंसोबत आहे मोदीजींसोबत आहे मोदीजींच्या हिंदुत्वासोबत आहे त्यामुळं आज उद्धव ठाकरेंनी कितीही मोदीजींवर एकनाथजी शिंदेंवर देवेंद्र फडणवीसांवर काही टीका केली माझ्यावर जर टीका केली ते एक लक्षात ठेवा उद्या हनुमान जयंती आहे हनुमान भगवंताचा जन्म हो झाला उद्या होणार आहे आणि त्या दिवशी या अमरावतीमध्ये पुन्हा हनुमान चालीसाचं पठण आणि मोठ्या प्रमाणात हनुमान भगवंताची महारॅलीसुद्धा निघणार आहे आणि त्या अमरावतीमध्ये येऊन पुन्हा ते हिंदुत्वाला डिजो डिवसण्याचं काम करत आहे ते लक्षात ठेवा खोटं हिंदुत्व जे उद्धव ठाकरेचं ते उघड पडलेलं आहे आणि खरं हिंदुत्व एकनाथजी शिंदेंचं हे डोळ्यासमोर आहे आणि या देशामध्ये हिंदुत्वाला टिकवणारं कोण आहे बाळासाहेबांच्या विचाराला ते देशाचे पंतप्रधान मोदीजी आहे म्हणून उद्धव ठाकरेंनी येऊन किती थापा मारल्या तर जनतेचं त्याच्याकडे लक्ष जाणार नाही कारण हा हिंदुत्व सोडून काँग्रेसच्या दरबारामध्ये गेला वाद सुरू झालेला आहे चोवीस तारखेला बच्चू कुडूनच्या उमेदवाराची ज्या ठिकाणी रॅली निघणार आहे त्याच ठिकाणी अमित शहाची देखील सभा आहेत ती म्हणतात की आम्हाला परवानगी दिलेली आहे असं आहे आमच्याकडे ओ सी आहे बच्चू कुडोला नेहमी मीडियाप्रेमी आहे ते मीडियाला मध्ये राहण्याची त्यांची सवय आहे कोण्या मोठ्या माणसाला विरोध करणे आणि टी आर पी मिळवणे हा त्यांचा धंदा झालेला आहे पण सत्य परिस्थिती आहे की चार वेळा युवास्न पार्टीच्या नावाने परमिशन मागितली राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादाची पक्ष आहे त्यांच्या नावाने परमिशन मागितली भाजपच्या नावाने परमिशन मागितली त्याच्या सगळ्या ओसे आमच्याकडे आहे तेवीस आणि चोवीस तारखेला जे परमिशन मागितली त्याची ओ सी आहे आणि शहरामध्ये एकच ग्राउंड आहे जे ग्राउंड शहराच्या मध्य ठिकाणी आहे आणि देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी येत आहे आणि देशाचे गृहमंत्री त्यांचे प्रोटेक्शन सिक्युरिटीच्या हिशोबाने मला असं वाटते की सायन्स कोर्सपेक्षा दुसरं कोणतं ग्राउंड नाही आहे आणि त्यांची फक्त रॅली आहे आणि आम्ही मागणी त्यांच्या पहिले केलेली आहे आमचा जो ओ आहे तर मला असं वाटतं की शहरामध्ये एखादं ग्राउंड जर असलं तर जिल्हा अधिकारी आणि पोलीस विभागाच्या माध्यमातून एखाद्या मोठ्या व्यक्तीचा जर दौरा असला तो दोन दोन तासासाठी प्रत्येकाला देता येते म्हणून सकाळपासून तर तीन वाजेपर्यंत आम्ही मागितला आहे तीन नंतर सौ साव ते कुठली रॅली कुठला कार्यक्रम तीन नंतर करू शकतात त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे पण त्याचं जर भांडवल करायचं आहे त्याचा जर विरोध करायचा आहे जर हिंदुत्वाच्या विचाराच्या रॅलीचा किंवा प्रोग्रामचा अमित शहाजींचा विरोध करून त्यांना प्रसिद्धी मिळवायची आहे तर त्यांना लख लग लगा